भाजपा काय आहे हे आता शिंदे आणि अजित पवारांना कळेल, सरकार स्थापनेच्या पेचावरून नाना पटोलेंची खोचक टीका. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला 200पेक्षा जास्त जागा मिळाल्या, मात्र महायुतीला बहुमत मिळून देखील अद्याप सरकार स्थापन होऊ शकलेलं नाही. सध्या महायुतीच्या नेत्यांकडून सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. 5 डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार असल्याची माहिती भाजपाच्या नेत्यांकडून सांगितली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी देखील सुरू असल्याचं बोललं जात आहे. मात्र असं असतानाही नेमके मुख्यमंत्री कोण होणार हे अद्याप जाहीर करण्यात आलेलं नाही. पण devendrafadnavis यांच्या नावाची चर्चा मुख्यमंत्री पदासाठी राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान निकालानंतर महायुतीचं सरकार स्थापन होण्यासाठी एवढा वेळ का लागला यावरून विरोधकांकडून अनेक सवाल उपस्थित करण्यात येत आहेत आणि त्यातच eknathshinde यांनी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे गृह खातं मागितल्याची चर्चा आहे. पण गृह खातं देण्यास भाजपाने विरोध दर्शवला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे eknathshinde नाराज असल्याची चर्चा आहे. मात्र नाराजीच्या चर्चा शिवसेना शिंदे गटाकडून फेटाळण्यात आल्या असून eknathshinde हे आजारी असल्यामुळे ते रुग्णालयात देखील दाखल झाले आहेत. त्यामुळे मंगळवारी रात्री eknathshinde यांच्या वर्षा या निवासस्थानी दाखल झाले. त्यानंतर devendrafadnavis यांनी त्यांची भेट घेतली. यातच ajitpawar हे दिल्लीत अमित शहा यांच्या भेटीसाठी गेले होते अशीही चर्चा आहे. दरम्यान या सर्व घडामोडी पाहता आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून महायुतीवर टीका करण्यात येत आहे. तसेच बहुमत मिळून देखील सरकार स्थापन करण्यास उशीर होत असल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. यावर आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीवर हल्लाबोल केला आहे. भाजपा काय आहे हे आता eknathshinde आणि अजित पवारांना कळेल असा टोला नाना पटोले यांनी लगावला आहे.
गेल्या 10 दिवसापासून जनतेला वाऱ्यावर सोडून जे मलिंदा खाणारी जी खाते आहेत त्याला प्राप्त करण्यासाठी जी संगीत खुर्ची चाललेली होती तो महाराष्ट्रच नव्हे तर देश बघत होता. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा अजून कापूस खरेदी झालेला नाही, सोयाबीन खरेदी झालेलं नाही, धान खरेदीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना घेतलेलं कर्ज वापस करायचं आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळायचं पाप सातत्यानं या ठिकाणी होते आहे. आपण पाहिलं की कंत्राटी भरती करणार नाही अशा पद्धतीची घोषणा फडणवीसांनीच 6 महिन्याच्या पहिले केलेली होती. आज पुन्हा तो GR आला आणि सांगितलं की कंत्राटी भरती आम्ही शिक्षकांची सुरू करतो आहे. म्हणजे अखेरी तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप हे सरकार करत आहे. हे सरकार जनतेचं नाही.
ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जनतेमध्येच आक्रोश आहे की आम्ही दिलेलं मतदान हे यांना कसं गेलं, हा जो आक्रोश आहे आणि त्याला मारकडवाडी हाच त्याच्यातला एक मोठा पुरावा. भाताची सीतावरून परीक्षा होते, तीच परीक्षा मारकडवाडीनी आपल्याला या राज्यामध्ये दाखवून दिलेली आहे. त्यामुळे यांना जनतेची काळजी नाही, यांना मलिंदेचे खाते कसे मिळतील आणि यांच्या सगळ्या थाटबाट कसा कायम राहील याच्यावर हे सरकार काम करताना आपण पाहतोय. आणि त्याच्यामुळे आज तर एक नवीनच झालं की अजूनही राज्यपालाकडे बहुमताचा आकडा घेऊन हे पोहोचले नाहीत आणि इकडे राज्याच्या मुख्य सचिवांनी पत्रिका पण तयार करून टाकली शपथविधीची, मुख्यमंत्र्याचं नाव पण लिहून टाकलं. खऱ्या अर्थानं प्रथा अशी आहे की राज्यपालाकडे हे नाव जातात आणि राज्यपाल जो कोणी नेता असतो त्या बहुमताचा, त्यांचं नाव मुख्यमंत्र्याच्या शपथीचं आणि मग तिथून प्रोग्राम सुरू होतं. पण अजूनपर्यंत राज्यपालाकडे न जाता मुख्य सचिवाकडेच, म्हणजे संविधानिक व्यवस्थाचे सुद्धा तीन तेरे तेरा वाजवण्याचं पाप हे लोक करतात आहे. आणि मग सत्तेचा माज हा लोकांच्या मत न मिळता आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीने वागतात आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे काळी नोंद या राज्यामध्ये होईल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्र.
गोष्टी टीका करतात. ते बोलले की दिल्लीची सेना खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे होत आहे. एकीकडे जर बघितलं असेल तर eknathshinde सुद्धा दिल्ली वारी करून आले, अमित शहा मोदींना भेटले, मात्र ते मुख्यमंत्री सुद्धा बनू शकले नाही. आपण कसं बघताय या शर्यती?
त्यांना शिंदेंना आणि ajitpawar दादांना मी सांगतो आहे, भाजप आता कळेल त्यांना, भविष्यात सुरू झालेली आहे त्यांना. यामुळे या एकमेकांमध्ये भांडण्यापेक्षा भाजप ज्या पद्धतीनं लोकशाही व्यवस्था संपवायला निघालेली आहे त्यामुळे या सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. आणि मारकडवाडीचं उदाहरण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घातलं पाहिजे, एवढंच आमचे मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.